विचार करत नाही. आता बघा, त्यांनी तेलाचा डबा पंधराशेचा बावीसशे केला म्हणाला. कोण बाई महिन्याला दहा किलोचा डबा संपवते सांगा बरं मला? खातं कोण असं? अहो माणसं घरात जर चार माणसं असतील तर महिन्याला आपल्याला दीड दोन किलो म्हणजे खूप झालं. म्हणजे आपली महागाई जर वाढली असेल तर वाढून वाढून किती वाढली? सगळं मिळून बघा, डाळ, तेल, साखर, तूप, लोणी सगळं मिळून, भाजीपाला पावसाळा झालेला आहे, शेतकऱ्या आपल्या बांधवावरती संकट आहे, त्यामुळे त्यांचं शेतीचं पीक नासाडी झाले म्हणून भाजीपाला महाग झाला. सगळं मिळून खर्चून आपल्याला महिन्याला पाचशेच्या वर तर एक रुपया जाणार नाही. महागाई वाढली म्हणून पैसे खर्च करायला जर लागले तर आपल्या भावाने दिलेत ना हजार रुपये एक्स्ट्रा आणि रेशन फ्री केलंय, म्हणजे पंधराशेतले पाचशे जरी गेले, तीन सिलेंडर फ्री केले, म्हणजे पंधराशेतले पाचशे गेले समजून घ्या महागाईला,
रेशन रेशन तुम्हाला फ्रीच केले ना. सिलेंडर फ्री दिले, सिलेंडर फ्री दिले.
नाही.
तरी हजार रुपये आपल्या गाठीशी राहणार आहे. ही गोष्ट आपण महिलांनी महिलेला समजून सांगायला पाहिजे.
हा, मग मी तेच म्हटलं म्हणून तुम्ही आला सांगितलं.
कसं असते, तेला मिठाचा भाव देऊ सगळं मान्य, परंतु तुम्ही सगळ्याजणी म्हणजे माझ्या.